इथे खाली पण बघाल तर पूर्ण फॅब्रिकमध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट डिझाईन्स दिसतील. ह्याच्यामध्ये डिफरंट कलेक्शन सुद्धा आहे, पण आता काय घेतो. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही दोन इयरिंग घेऊ शकता, हंड्रेडला कोणतेही दोन. हे प्रोडक्ट मी मला वाटतं महिन्याला नाही म्हणायला गेलं तर तीनशे ते चारशे प्रोडक्ट फक्त मी याचे सेल करते आणि ह्याची प्राइस रेंज फक्त शंभर रुपये आहे. हे बघा, हे आहेत माझे मंगळसूत्र ब्रेसलेट.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट दिलेली आहे अनुसया कलेक्शन या शॉपला. त्यांच्याकडे ज्वेलरी मिळतात, लेडीजला लागणाऱ्या ज्वेलरी तुम्ही त्यांच्याकडे खूप सुंदर अशा बघू शकतात आणि त्या स्वतः त्या डिझाईन करतात. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तर डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि हो, त्या ताई ऑनलाईन ऑर्डर पण ॲक्सेप्ट करतात, तर तुम्हाला ऑनलाईन काय ऑर्डर करायचं असेल आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या ज्वेलरी आवडल्या असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तर डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव ज्योतिराव, माझ्या ब्रँडचं नाव आहे अनुसुयास कलेक्शन. हे माझं कम्प्लीट हँडमेड कलेक्शन आहे. आज इकडे तुम्हाला हँडमेड बनवलेली प्रत्येक वस्तू एक अशी मिळणार आहे ज्याच्यात वापरलेले बीड्स हे अजिबात प्लास्टिकमध्ये नाही आहेत. कम्प्लीट ग्लास पर्ल्स यूज केलेले आहेत आणि पर्ल्सची क्वालिटी विचाराल तर पूर्ण आयव्हरी डिपिंग केलेले प्रॉपर ग्लास पर्ल्स आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला अगदी लो रेंज पासून ते हाय रेंज पर्यंतची प्रत्येक वस्तू तुम्हाला बघायला मिळेल. प्लस हाताने बनवलेल्या अशा युनिक वस्तू ज्या मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही, अशा प्रकारचं माझं एक वेगळं युनिक प्रोडक्ट आहे. प्लीज आपण बघूया. ओके, सगळ्यात पहिल्यांदा बघाल तर माझी स्टार्ट होतात kundan पासून. हे जर kundan तुम्ही बघितलं तर तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये काय असं नवीन आहे, हे तर रेग्युलर kundan मार्केटमध्ये मिळतात, पण माझे जे kundan इयरिंग आहेत हे वेटलेस kundan इयरिंग आहेत, कारण हे बॉन्ड फिक्स केलेले आहेत आणि याला कोणत्याही प्रकारचा मेटल बेस नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला कानाला एलर्जी हा प्रकार अजिबात होणार नाही. हे वेटलेस kundan चं जर तुम्ही बघाल तर याच्यामध्ये kundan हे तुम्हाला वेगळ्याच पद्धतीने सेट केलेले दिसतील, पण हे बॉन्ड फिक्स असल्यामुळे ह्याचं बॉन्ड निघणं किंवा त्याचा काही वरची लेअर निघणं असला काहीही प्रकार होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तीन प्रकार आहेत. एक आहे ही सगळ्यात छोटी साईज, ही तुमची स्टार्ट होते थर्टी रुपीज पासून. त्याच्यानंतर एक आहे मीडियम रेंज, ही आहे तुमची सेव्हन्टी रुपीजची, आणि एक सगळ्यात आहे मोठी साईज. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकार आहेत, एक आहे नाईन्टी रुपीजचं आणि एक आहे हंड्रेड रुपीजचं. आता तुम्ही विचार कराल की प्राइस मध्ये अगदी दहा आणि वीस रुपयाचा इतका डिफरन्स काय आहे, तर डिफरन्स फक्त याच्यासाठी आहे की नंबर ऑफ kundan कशामध्ये किती यूज झालं, कारण की ऍक्च्युअल कॉस्ट ही kundan ची आहे. kundan हे तुम्हाला माहिती असतील जर खूपच महाग मिळतात, त्याच्यामुळे आम्ही पण तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये अगदी दहा रुपये तुमच्याकडून जास्त न घेता वाजवी किमतीमध्ये तुम्हाला परफेक्ट वस्तू कशी द्यायची याच्यासाठी तुम्हाला अगदी पाच ते दहा रुपयाचा पण डिफरन्स असला तरी तो प्रॉफिट आम्ही तुम्हाला पास ऑन करतो, आम्ही स्वतःकडे तो प्रॉफिट ठेवत नाही. ही स्पेशालिटी आहे माझ्या प्रोडक्टची. त्याच्यानंतर बघाल तर तुम्हाला फॅब्रिकमध्ये Earrings आहेत. फॅब्रिकमध्ये माझ्याकडे डिफरंट डिफरंट कलर शेड्स आहेत.
त्याच्यामध्ये इथे खाली पण बघाल तर पूर्ण फॅब्रिकमध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट डिझाईन्स दिसतील. त्याच्यामध्ये डिफरंट कलेक्शन सुद्धा आहे, पण आता कंटिन्यू इव्हेंट्समुळे बरेचसे कलेक्शन स्टॉक आउट झालेले आहेत. सो याच्यामध्ये नवीन प्रोडक्ट तुम्हाला नेक्स्ट इव्हेंटला डेफिनेटली तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर बघाल तर माझ्याकडे रेग्युलर Earrings आहेत, जे आपण हँगिंग Earrings घेतो किंवा रेग्युलर स्टड Earrings म्हणून घेतो. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही दोन इयरिंग घेऊ शकता, हंड्रेडला कोणतेही दोन. पण तुम्ही जर बीड्सची क्वालिटी बघाल तर एक एक बीड तुम्ही बघाल तर पूर्ण ग्लास आहे. याच्यामध्ये एकही वस्तू प्लास्टिकमध्ये बनवलेली नाहीये. किंवा इथे बघाल तर प्युअर रोज गोल्ड डिपिंग केलेले पर्ल्स आहेत. इथे बघाल तर पूर्ण क्रिस्टलचे Earrings आहेत. म्हणजे याच्यामध्ये पण तुम्ही बघाल तर एकही वस्तू अशी नाहीये की फक्त त्याच्यामध्ये प्लास्टिकचे बीड्स यूज केलेले आहेत किंवा छोट्यातली छोटी वस्तू बनवलेली आहे आणि ती प्राइस रेंजमध्ये सेल केली जाते, तर नाही. इकडे माझ्याकडे माझं स्वतःचं अडीचशे ते तीनशे लोकांचं कस्टमर बेस आहे मुलुंडचा. जर तुम्ही बघाल तर ते रेग्युलरली इथे येऊन माझ्याकडून परचेस करून जातात. त्याच्यामुळे त्यांचा एक वेगळाच रिव्ह्यू आहे माझ्या प्रोडक्ट बद्दल, कारण की प्रोडक्ट हाताने बनवलेले असल्यामुळे मार्केटमध्ये ते अवेलेबल नाहीयेत. सो ही सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे माझ्या प्रोडक्टची. त्याच्यानंतर आपण इथे येऊया माझ्या ब्रेसलेट्सकडे. इथे तुम्हाला मोत्यांमध्ये ब्रेसलेट मिळतील. हे सुद्धा पूर्ण ग्लास डिपिंग, आयव्हरी डिपिंग केलेले ग्लास पर्ल्स आहेत. त्यानंतर जर तुम्ही बघाल तर इथे माझ्याकडे मायक्रो ग्लास प्लेटिंग मध्ये केलेले ब्रेसलेट्स आहेत. त्यानंतर तुम्हाला मल्टी कलर मध्ये आहेत. त्यानंतर इथे बघाल तर संपूर्ण क्रिस्टल मध्ये आहेत. क्रिस्टल मध्ये माझ्याकडे कमीत कमी सहा डिफरंट कलर्स अवेलेबल आहेत. ओके, त्यानंतर हे आहेत ब्रेसलेट जे तुम्ही साठला एक, शंभरला कोणतेही दोन घेऊ शकता. बरं, याचे तुम्ही कॉम्बिनेशन इयरिंग बरोबर पण करू शकता, म्हणजे एक इयरिंग आणि एक ब्रेसलेट असंही आज हंड्रेड रुपीजला तुम्हाला दोन प्रोडक्ट मिळतात, which is exhibition मध्ये not possible, पण तुम्हाला इथे ते प्रोडक्ट डेफिनेटली मिळतात. So take a note of it. त्याच्यानंतर आपण इकडे येऊया. या साईडला पण सेम ब्रेसलेट आहेत, पण याच्यामध्ये ब्रेसलेटचं संपूर्ण कलेक्शन तुम्हाला कलर वाईज बघायला मिळतं. संपूर्ण कलेक्शन तुम्हाला कलर वाईज बघायला मिळेल. त्यात बेबी पिंक पासून, पीच कलर पासून, ग्रे कलर पासून व्हेरी डिफरंट आणि युनिक शेड्स आहेत जे तुम्हाला इझिली मार्केटमध्ये अवेलेबलच नाहीयेत. त्याच्यानंतरचा एक प्रोडक्ट तुम्ही बघाल तर kundan ब्रेसलेट आहेत. kundan ब्रेसलेट आहेत. हे kundan चे ब्रेसलेट ऍडजस्टेबल ब्रेसलेट आहेत, जेणेकरून तुमच्या हाताची रिस्ट साईज कितीही लहान मोठी असली तुम्हाला ते इझिली फिट होऊ शकतात. kundan नंतर त्या सेम प्रकारामध्ये माझ्याकडे राईस पर्ल मध्ये ब्रेसलेट्स आहेत. This is my highest selling product. हे प्रोडक्ट मी मला वाटतं महिन्याला नाही म्हणायला गेलं तर तीनशे ते चारशे प्रोडक्ट फक्त मी याचे सेल करते आणि ह्याची प्राइस रेंज फक्त शंभर रुपये आहे, फक्त शंभर रुपये. त्यानंतर बघाल तर इथे तुम्हाला सिल्वर प्लेटेड ब्रेसलेट्स मिळतील. हे पण पूर्ण ग्लास पर्ल्स आणि सिल्वर कोट केलेले ब्रेसलेट्स आहेत आणि हे सुद्धा ऍडजस्टेबलच आहे. जर तुम्ही बघाल तर ह्याची पण लेंथ तुम्ही कमी जास्त करू शकता, त्यामुळे याच्यातही तुम्हाला सायझिंगचा इश्यू डेफिनेटली होणार नाही. सायझिंगचा इश्यू नाही म्हणजे बेस्ट प्राइस पार्ट is की तुम्हाला गिफ्टिंगसाठी हा बेस्ट आयटम आहे, कारण की आपण जेव्हा गिफ्ट करतो तेव्हा आपल्याला माहिती नसतं कोणाचं रिस्ट किती लहान आहे, किती मोठं आहे. हे अगदी पाच वर्षाच्या ते चार वर्षाच्या मुलीपासून ते पन्नास साठ सत्तर वर्षाच्या बाईपर्यंत तुम्हाला हे ब्रेसलेट तुम्ही इझिली यूज करू शकता. आणि याचा सगळ्यात चांगला पार्ट असा आहे की याला आम्ही सेपरेटली प्लेटिंग करून घेतो, त्यामुळे तुमच्या स्किनला कशाही प्रकारची एलर्जी होण्याचे काहीच चान्सेस नाही. त्यामुळे ती पण काळजी इथे केली आहे. हे सगळे निकल फ्री प्रोडक्ट आहेत, त्यामुळे स्किनला खाज उठणं, छोटं पुरळ उठणं हे जनरली आपल्याला आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये जास्त करायला मिळतं. हा प्रकार तुम्हाला माझ्या ज्वेलरीमध्ये कधीच नाही आढळणार. नंतर बघाल तर हे जयपुरी अँकलेट्स. नाव तुम्ही म्हणाल की जयपुरी अँकलेट्स का, तर याच्यामध्ये वापरलेले क्रिस्टल्स हे साधे क्रिस्टल नाही आहेत, हे हायड्रो क्रिस्टल आहेत. आणि हायड्रो क्रिस्टलचा चांगला प्लस पॉइंट असा आहे की हायड्रो क्रिस्टलची शाईन तुमच्या गरम पाण्याने, थंड पाण्याने, साबणाने कशानेही कमी होत नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला हे एवढे प्रोडक्ट आहेत, तुम्ही बघू शकता. हव्या तेवढ्या डिझाईन्स आहेत तुम्हाला याच्यामध्ये. प्लेन मध्ये आहेत, एलिफंट प्रिंट आहे, see this is like elephant print. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये फ्लावर फ्लोरल प्रिंट आहे, त्याच्यानंतर बटरफ्लाईजचे प्रिंट आहेत. मल्टी कलर मध्ये तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत, म्हणजे तुम्हाला कलरचाही काही इश्यू नाहीये. मल्टी कलर मध्ये ऑप्शन्स आहेत, प्लेन ग्रीन मध्ये आहेत, प्लेन रेड मध्ये आहेत. सो डिफरंट डिफरंट कलर्स मध्ये सुद्धा तुम्हाला हे हायड्रो क्रिस्टल आता अवेलेबल झाले आहेत. पूर्वी हे अवेलेबल नव्हते, पण आता तुम्हाला हायड्रो क्रिस्टल मध्ये ही कम्प्लीट रेंज बघायला मिळते. त्याच्यानंतर आपण येऊया माझ्या मंगळसूत्रांच्या रेंजकडे. हे मंगळसूत्र जर तुम्ही बघाल, हे कम्प्लीट हाताने बनवलेले मंगळसूत्र आहेत. आणि ह्याची जी चेन आहे ती पण तुम्ही बघाल तर रेग्युलर मंगळसूत्राचे काळे बीड जे असतात ते नाही आहेत, हे मायक्रॉन प्लेटिंग केलेले क्रिस्टलचे मंगळसूत्राचे चेन आहेत. त्यामुळे ह्याची कॉस्ट पण अगदी रिझनेबल आहे आणि ह्याचं लुक बघाल तर ते खूपच डिफरंट आहे. तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये सगळीकडे मी ग्लास पर्ल्सचं वर्क केलेलं आहे. हे सगळे मोती जे आहेत ते काचेचे मोती आहेत. इव्हन जयपुरी बीड्सचं पण त्याला खूप सुंदर काम केलेलं आहे, तुम्ही बघाल. त्यानंतर इथे क्रिस्टल्स आहेत आणि याची प्राइस अगदी दीडशे रुपये आहे. तुम्ही ह्याला सुद्धा कॉम्बो करून घेऊ शकता. ह्याचं Earrings बरोबर खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, कारण इयरिंग मध्ये पण माझ्याकडे पर्ल्स आहेत, क्रिस्टल्स आहेत, तर तुम्हाला इझिली सेट करून युज करता येतं. हे एटीन इंचेस मध्ये आहेत आणि ह्याची प्राइस वन फिफ्टी आहे. तुम्ही त्याच्यानंतर दुसऱ्या रेंजकडे याल. माझ्या इथे माझे मंगळसूत्र आहेत. हे सगळे लॉंग मंगळसूत्र आहेत, बट हे डिझायनर मंगळसूत्र आहेत. डिझायनर मीन्स what, हे नॉर्मल रेग्युलर सिम्पल पेंडंट वाले मंगळसूत्र नाही आहेत. हे सगळे अशा टाईपचे हँडक्राफ्ट केलेले मंगळसूत्र आहेत आणि हे सबंध जयपुरी बीडचं वर्क केलेलं आहे. तुम्हाला ह्याला ओपन करायचं नाहीये, काही नाही, हे डायरेक्टली घालू शकता.
तुमच्या मंगळसूत्राची लेंथ पण तुम्हाला ऑलमोस्ट एवढी आहे. आता माझी हाईट असल्यामुळे ते बऱ्यापैकी वर जात आहे, पण अजूनही तुम्हाला त्याची लेंथ जास्त मिळेल. तर ह्याची लेंथ पण छत्तीस इंचाची लेंथ आहे याला. त्यामुळे तुम्ही साड्यांवरती, तुमच्या हेवी ड्रेसेसवरती घालण्यासाठी परफेक्ट प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर ह्याची प्राइस फक्त टू फिफ्टी रुपीज आहे. तुम्हाला जर माहिती असेल, जर रेग्युलर परचेस करणारी लोक असाल तर तुम्हाला माहिती असेल की साडेतीनशेच्या खालती आपल्याला चांगल्या चांगली मंगळसूत्र मिळत नाही, पण माझ्याकडे hardly one fifty, two hundred, two fifty या कॉस्टमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहे. त्यानंतर येऊया आपण आपल्या ब्रेसलेटच्या एका वेगळ्या व्हरायटीकडे, मंगळसूत्र ब्रेसलेट. हे बघा, हे आहेत माझे मंगळसूत्र ब्रेसलेट. याच्यामध्ये पण माझ्याकडे जयपुरी बीड्स आहेत, जयपुरी kundan आहेत, ग्लास पर्ल्स आहेत. हे सगळे वेगळे वेगळे व्हरायटीज ऑलरेडी kundan मध्ये ऍड ऑन केलेलीच आहे. त्याच्यानंतर दाखवते, हे आहेत माझे मंगळसूत्र ब्रेसलेट. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर kundan मध्ये केलेले आहेत ऑप्शन, पर्ल मध्ये आहे, त्याच्यानंतर रेड मध्ये ऑप्शन्स आहेत, ग्रीन मध्ये आहेत, जयपुरी क्रिस्टल्स मध्ये बीड्स आहेत. त्यामुळे याच्यातही तुम्हाला एक वेगळीच रेंज बघायला मिळते. हे मंगळसूत्र तुम्ही माझ्या इतर मंगळसूत्राच्या डिझाईन्स बरोबर कॉम्बो करू शकता. म्हणजे जर मी हे ब्रेसलेट घालते आहे तर या ब्रेसलेट बरोबर माझ्याकडे मॅचिंग, एक्झॅक्ट मॅचिंग मंगळसूत्र अवेलेबल आहे. ओके, सो हा कम्प्लीट सेट तुम्हाला हार्डली टू फिफ्टी मध्ये पडतो, bracelet with mangalsutra, so which is very much reasonable. आणि kundan मध्ये वन फिफ्टी आणि टू हंड्रेडची रेंज तर तुम्हाला माहितच असेल, मिळतच नाही मार्केटमध्ये, पण इथे तुम्हाला ती अवेलेबल करून दिलेली आहे. त्यानंतर आपण येऊया माझ्या लॅरिएट्स कडे. हे आहेत लॅरिएट्स. हे संपूर्ण गोल्ड प्लेटेड गेअर वायर मध्ये केलेले प्रोडक्ट आहेत. हा पूर्ण सेट थ्री पीसचा सेट, गळ्यातलं इयरिंग आणि ब्रेसलेट असा थ्री पीसचा सेट तुम्ही फक्त टू हंड्रेड मध्ये सेट विकत घेऊ शकता. टू हंड्रेड मध्ये थ्री पीसचा सेट अख्ख्या मार्केटमध्ये कुठे अवेलेबल नाही, आणि जरी अवेलेबल असेल तर तो प्लास्टिक बीड्स मध्ये असेल, ग्लासच्या पर्ल्स मध्ये अवेलेबल नाहीये. याच्यामध्ये राईस पर्लचा ऑप्शन आहे आणि हा एक राऊंड पर्लचा सुद्धा ऑप्शन आहे. ओके, याच्यात तुम्ही बघाल तर ब्रेसलेट सुद्धा आहेत, इयरिंग सुद्धा आहे आणि प्लस तुम्हाला गळ्यातलं असं संपूर्ण थ्री पीसचा सेट तुम्हाला टू हंड्रेड रुपीज मध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही आहे मोती प्लस स्टोनची माळा, फक्त वन फिफ्टी रुपीज मध्ये. रिव्हॉल्विंग क्रिस्टल्स आहे त्याच्यामध्ये. रिव्हॉल्विंग म्हणजे हे कसेही टर्न झाले तरी दोन्ही साईडने तुम्ही याचे स्टोन्स बघू शकता आणि बाकीमध्ये संपूर्ण मोती आहेत. सो फक्त नेक पीस हा वन फिफ्टीचा आहे. त्याच्यानंतर पूर्ण ग्लास पर्ल्स मध्ये माझ्याकडे मोत्यांच्या माळा आहेत. Hardly one fifty, two hundred, two twenty, two fifty ही अशी प्राइस रेंज आहे. सगळ्यात मोठ्यात मोठा प्रोडक्ट हा माझा राणीहार आहे. हा तुम्ही डायरेक्टली घालू शकता. लॉंग लेंथ आहे. याच्याबरोबर तुम्हाला Earrings प्लस kundan ब्रेसलेट, हा असा संपूर्ण थ्री पीसचा सेट आहे. प्राइस फक्त थ्री फिफ्टी रुपीज आहे. फक्त थ्री फिफ्टी रुपीज. आजच्या दिवसासाठी स्पेशल डिस्काउंट आहे. प्राइस फक्त थ्री फिफ्टी रुपीज आहे. त्याच्या आणि क्रिस्टल, मोती आणि क्रिस्टल हे जयपुरी सेट्स आहेत. त्याच्यामध्ये यूज केलेले क्रिस्टल हे डबल कटिंगचे आहेत आणि जे मोती यूज केलेले आहेत हे संपूर्ण ग्लास पर्ल्स आहेत प्लस आयव्हरी प्लेटिंग. त्याच्यामुळे याचं शाईन ऍज it is राहणार. चार ते पाच वर्ष याच्या वस्तूला, याच्या कलरला, इव्हन आम्ही जे पाठीमागचे हुक्स यूज करतो या हुक्सला सुद्धा तुम्हाला प्लेटिंग सेपरेटली करून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला इचिंग वगैरेचा प्रॉब्लेम होणारच नाही. ओके, हे प्रोडक्टची price hardly two fifty rupees set आहे. इयरिंग आणि गळ्यातलं असा सेट आहे त्याचा. त्याच्याबरोबर तुम्ही वेगळे वेगळे ब्रेसलेट सुद्धा मॅच करू शकता. ब्रेसलेटमध्ये ऑलरेडी मी ऑप्शन दिलेला आहे. असा तुम्ही थ्री पीसचा ब्रेसलेट, गळ्यातला आणि इयरिंग असा थ्री पीसचा सेट पण करून घेऊ शकता. Price will be hardly three fifty. Three fifty मध्ये थ्री पीसचा set which is very much reasonable. त्याच्यानंतर येऊया आपण माझ्या मेश बीडच्या चोकरकडे. हा चोकर आहे. त्या चोकरचा प्लस पॉईंट असा आहे की फर्स्ट ऑफ ऑल हा ऍडजस्टेबल आहे. ऍडजस्टेबल म्हणजे कसं, ह्याला एक्स्ट्रा चेन लेन दिलेली आहे. जेवढी तुमची गळ्याची किंवा तुमच्या शोल्डरची विड्थ आहे त्याच्यावरती हा प्रॉपर सेट होतो. तुम्ही स्ट्रेट घालू शकता, तुम्ही रिव्हर्स मध्ये घालू शकता. रिव्हर्स मध्ये का घालायचं, जर आपण कधी वेस्टर्न आउटफिट घालत असू तर त्याच्यासाठी रिव्हर्स लुक जास्त चांगलं दिसतं. त्याच्यामुळे हा दोन्ही पद्धतीने घालता येतो. सरळही घालू शकता, रिव्हर्स मध्ये सुद्धा घालू शकता. आणि यालाही Earrings आहेत. सो विथ इयरिंग तुमचा हा पूर्ण सेट आहे. यालाही तुम्ही ब्रेसलेट मॅच करून घालू शकता. As a three piece set तुम्ही करू शकता. Price will be three fifty. Okay, त्याच्यानंतर माझ्याकडे kundan चे सेट आहेत. जसं तुम्ही माझं मगाशी मंगळसूत्र ब्रेसलेट बघितलं, तशा मंगळसूत्र ब्रेसलेटचाच kundan यूज करून त्याच्यामध्ये मी ब्रेसलेट, गळ्यातलं आणि इयरिंग असा थ्री पीसचा सेट बनवलेला आहे. ह्याची price three fifty rupees total set. फक्त गळ्यातलं आणि इयरिंग हवं असेल तर टू फिफ्टी रुपीजची प्राइस आहे. ओके, त्याच्यानंतर आपण येऊया माझ्या सिक्स लेअर चोकरकडे. ह्याच्यामध्ये प्लस पॉइंट असा आहे की जेव्हा तुम्हाला ट्रेडिशनल वरती, रेग्युलर ट्रेडिशनल वरती घालायचं असेल तेव्हा हा तुम्ही नॉर्मली घाला. जेव्हा तुम्हाला ऍज अ लॉंग लेंथ हवा असेल, ह्याचे तीन तीन पाळ्या वेगळ्या करायच्या आणि हा लॉंग सेट करायचा आणि ह्याला इथे एक पेंडंट लावायचं. सो तुम्ही ऍज अ लॉंग सेट म्हणून घालू शकता. आणि जेव्हा तुम्हाला ह्याला वेस्टर्न वरती घालायचं असेल त्याचा रोप लुक क्रिएट करू शकता. ह्याला फक्त चार ते पाच वेळा असं एक पीळ मारायचा, ह्याचा रोप लुक क्रिएट झाला बघा. आता तो रोप लुक क्रिएट झाला की ते वेगळ्या वेगळ्या होणार नाहीत पाळ्या. आणि आता तुम्ही त्याला घातलात तर तो वेस्टर्न वरती तुम्ही घालू शकता. सो असा थ्री वे ह्याचाही यूज करता येतो. नाव it depends की तुम्हाला तो कसा यूज करायचा आहे. Price is just two fifty rupees, so it is very much in your budget. Okay, Now next is microplated हार. हा आहे मायक्रोप्लेटिंग हार. याची पण प्लेटिंग ॲज it is राहते. हे इथे नाही, बाहेर गावून हे प्लेटिंग होऊन येतात. हे जयपूरवरनं पूर्ण प्लेटिंग सेपरेटली होऊन येतं. ह्याच्यामध्ये हा एकच प्रोडक्ट माझ्याकडे, कारण की हा एक प्रोडक्ट मशीन मेड आहे. मी क्लिअरली सांगते, हा हाताने बनवू शकत नाही, कारण की हा पूर्णपणे मेटलचा आहे आणि याची पानच मशीनमध्ये कट होतात. फक्त ह्याचं जे प्लेटिंग करून येतं ते आमचं जयपूरवरनं येतं आणि हा माझा खूप चांगला सेलिंग प्रोडक्ट आहे म्हणून मी ह्याला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण येऊयात माझ्या क्रिस्टलच्या वेगळ्या रेंजकडे. हे आहेत मल्टी रेंज क्रिस्टल आणि हे आहेत वॉटर क्रिस्टल. जर वॉटर क्रिस्टल बघाल तर ह्याच्या एक एक ड्रॉपलेटला कटिंग तुम्ही चेक करू शकता. जशी लाईट पडते तसं त्या वॉटर ड्रॉपलेटचं कलर चेंज होत आहे. सेम गोष्ट तुम्हाला इथे पण मिळेल. ह्याच्यामध्ये मल्टी कलरचे ऑप्शन्स आहेत. तुमचे जशी लाईट पडणार तसा त्याचा कलर चेंज होतो. याची प्राइस फक्त टू ट्वेंटी आहे आणि वॉटर क्रिस्टलची प्राइस टू फिफ्टी आहे, कारण वॉटर क्रिस्टलचे इयरिंग सुद्धा बऱ्यापैकी मोठे आहेत. म्हणजे हा सेटच जर तुम्ही बघाल तर सेटमध्ये इयरिंग पण बऱ्यापैकी मोठेच आहे. तुम्हाला इयरिंग कधी हवे तर फक्त इयरिंग घालू शकता, तुम्हाला गळ्यातला घालायची गरज नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे वेस्टर्न जेव्हा आपण कपडे घालतो, मंगळसूत्र आपण घालू शकत नाही, कारण की त्याचा लुक ओव्हरऑल वेस्टर्न क्लोथ बरोबर जात नाही. त्यावेळेला असे प्रोडक्ट जर तुम्ही घातलेत तर तुम्हाला सेपरेट मंगळसूत्र घालण्याची गरज नाहीये. हे बघा, त्याचा लुकच खूप डिफरंट आहे. ओके, त्याच्यानंतर आपण वळूया माझ्या ग्लास बीडच्या सेट्सकडे. ग्लास बीड्स मध्ये पेंडंटचे लुक क्रिएट केलेले नाही आहेत, कारण की पेंडंट खूप मोनोटोनस झालाय आता आणि खूप रेग्युलरली अवेलेबल आहे मार्केटमध्ये. त्याच्यामध्ये स्वतःच असं नवीन काही नाही. पण ह्याच्यात जर तुम्ही बघाल तर हे पूर्ण काचेचे पर्ल्स आहेत. ह्याचं वजन पण बऱ्यापैकी आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचं लुक आणि फील, ह्याचा जो फॉल आहे तो गळ्यावरती बरोबर बसतो. हे रोज गोल्ड मध्ये आहेत. रोज गोल्ड तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहेत. हे आहेत रोज गोल्ड मध्ये. ओके, आणि हे फक्त टू हंड्रेडला टू पीसचे सेट आहेत, गळ्यातले विथ इयरिंग. आणि याचे इयरिंग पण बघाल तर खूप असे बटबटीत किंवा मोठे नाही आहेत, अतिशय क्यूट फ्लोरल लुक मध्ये बनवलेले Earrings आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर माझ्याकडे टोटल चार कलर आहेत. ग्रीन आहे, ऑरेंज आहे, रोज गोल्ड आहे आणि मरून आहे. व्हाईट कलर सुद्धा होता, आयव्हरी व्हाईट, पण तो सेल आउट झाला आहे, तो आता स्टॉकमध्ये नाहीये. याची price two hundred rupees set with earring. Okay, त्याच्यानंतर special kids collection. Generally kids collection specifically कुठे नसतं, पण मी त्याच्यासाठी बनवलेले आहेत गळ्यातलं आणि ब्रेसलेट.
असा सेट आहे. याच्यामध्ये राऊंड व्हाईट आहे, आयव्हरी कलर, राऊंड मध्ये रोज गोल्ड शेड आहे, पिंक मध्ये क्रिस्टल्स आहेत आणि ब्लू मध्ये क्रिस्टल्स आहेत. ओके, हे सगळे जे आहेत फक्त वन फिफ्टीला सेट आहे विथ विथ ब्रेसलेट, गळ्यातला आणि ब्रेसलेटचा सेट. आणि ह्याची स्पेशालिटी अशी आहे की गळ्यातल्याची लेंथ एवढी आहे की तो इव्हन आपण पण घालू शकतो. सो तो वेस्ट नाहीये, म्हणजे कधी लहान मुलंही घालू शकतात, कधी आपणही घालू शकतो. फक्त ब्रेसलेटची साईज आपली नाही, ती स्पेसिफिकली लहान मुलांसाठी बनवलेली आहे. पण ब्रेसलेटमध्ये तुम्हाला मॅच करायला माझ्याकडे मोठ्या साईजचे ब्रेसलेट अवेलेबल आहेत, जे मी तुम्हाला मगाशी ऑलरेडी दाखवले. साठला एक, शंभरला कोणतेही दोन ब्रेसलेट्स घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर या साईडला या, हे आहेत धाणा मोतीवाले सेट. ओके, याच्यात मध्ये वेगळे कलर ऑप्शन सुद्धा येतात, पण white is most wanted product. त्याच्यामध्ये तुम्हाला कशालाही मॅच करायला प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही कशाही बरोबर तुम्ही ह्याला मॅच करू शकता. त्यामुळे व्हाईटच मी जास्त ठेवते आणि व्हाईटचा ओव्हरऑल रिस्पॉन्स पण खूप चांगला आहे. आता सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट मला तुम्हाला दाखवायचा आहे, जो आत्ता नवीन नवीन बनवलेला आहे, डिटॅचेबल ब्रूच पिन्स. हे आहे डिटॅचेबल ब्रोच पिन्स. याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन असे दोन्ही ऑप्शन्स आहेत. ओके, तुम्हाला हे असे कुर्त्याला ऍज अ कुर्ता बटन म्हणून यूज करू शकता. त्याच्यानंतर साडी पिन म्हणून तुम्ही यूज करू शकता. साईडला साडीच्या साईडला छल्ला म्हणून तुम्ही यूज करू शकता. प्लस हे डिटॅचेबल आहेत, म्हणजे तुम्ही हा खालचा पार्ट वेगळा डिटॅच करू शकता. हा पार्ट साडीला as a brooch pin use करू शकता आणि हा तुम्ही ऍज अ हेअर एक्सेसरी म्हणून यूज करू शकता. म्हणजे ह्या एका प्रोडक्टचे मल्टीपर्पज युजेस आहेत. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही तो स्मार्टली किती यूज करता. Price is just one fifty rupees, very much in your budget. याच्यामध्ये सिल्वर जो ऑप्शन आहे तो स्पेशली नवरात्रीसाठी बनवला आहे. आपण प्लेन कोणतेही कुर्ते घालतो तर प्लेन कुर्त्याचा सडनली लुक जर तुम्हाला हेवी क्रिएट करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कुर्ता बटन्स लावू शकता. प्लस गोल्डन मध्ये मल्टी कलर मध्ये सुद्धा ऑप्शन आहेत आणि प्लेन पर्ल मध्ये सुद्धा ऑप्शन आहेत. दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे तुमचा एखादा सिल्कचा कुर्ता असेल किंवा जेट डार्क कलर्स मध्ये काही ट्रेडिशनल कुर्ते असतील तर त्याच्यासाठी this is very much in trend. तर तुम्ही हा प्रोडक्ट डेफिनेटली मिस करू नका. गेल्या वेळेला मी हा एका प्रोडक्टचे वीस वीस पीसेस एका एका लेडीजला सेल केलेले आहेत, कारण की प्राइस मध्ये आहे, गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे आणि लुकसाठी पण खूप ऑसम आहे. त्यामुळे हा एक प्रोडक्ट तुम्ही डेफिनेटली करू शकता. ही संपूर्ण माझी प्रोडक्टची रेंज आहे. याच्यामध्ये मला तुम्हाला माझे काही जयपुरी ब्रेसलेट स्पेशली दाखवायचे होते. हे माझे जयपुरी ब्रेसलेट आहेत. तुम्ही बघाल तर पुढे पूर्ण जयपुरीचं you work केलेलं आहे. हे तुम्ही सेटला तर कोणत्याही मॅच करू शकता. या ब्रेसलेटची स्पेशालिटी की कोणत्याही सेटला तुम्ही मॅच करू शकता, कारण की सगळे सेट जे आहेत ते ऑलमोस्ट हेच प्रोडक्ट यूज करून बनवलेले आहेत. त्याच्यानंतर माझे राईस पर्लचे ब्रेसलेट्स तुम्ही बघितले मगाशी. राईस पर्ल मध्ये तुम्हाला क्रिस्टलचा सुद्धा ऑप्शन आहे.
plus dust gold, हे तिन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ओके, ह्याच्यामध्ये माझ्याकडे अजून एक नथ ब्रेसलेट होते, पण नथ ब्रेसलेट सगळेच सेल झालेले आहेत. नथ ब्रेसलेट माझ्याकडे उरलेलेच नाही आहेत. सो नेक्स्ट टाइम तुम्हाला नथ ब्रेसलेट्स पण मी दाखवेन. त्यालाही अशी ऍडजस्टेबल चेन आहे. सो नथीचा पार्ट पूर्ण पुढे येतो आणि मागे पूर्ण ऍडजस्टेबल चेन. सो तुम्ही ते ऍज अ हँड ब्रेसलेट पण घालू शकता आणि बाजूबंद म्हणून पण घालू शकता. सो अशी ओव्हरऑल माझी संपूर्ण प्रोडक्ट रेंज आहे. I hope तुम्हाला डेफिनेटली प्रोडक्ट आवडले असतील. या नक्की व्हिजिट करा. माझा नंबर आहे nine eight seven zero two nine double two eight three. Jyoti Rao. Please contact. Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हालाही बिझनेस रिलेटेड किंवा तुम्हाला तुमच्या ब्रँडचं प्रमोशन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि INSTAGRAM I D देतोच आहे, तसं डिस्प्लेवरही तुम्हाला दिसेल असतं. नक्कीच तुम्ही तिकडे जाऊन मला डी एम करू शकतात. पुन्हा एका पुन्हा एका भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.